नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी आहे एक अपडेट. तर अपडेट कोणती आहे? कारण की बघा, महाराष्ट्र राज्यात नाही काय राशन पुरवठा दोन दिवस बंद राहणार आहे. तर त्याचे कारण काय आहे? तर बघा, ई पॉस मशीनमुळे धान्य वितरण होत नाही आहे, त्यामुळे दोन दिवस राज्य तुम्हाला पुर राशन पुरवठा मिळणार नाही आहे. पण याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या कारणामुळे तुम्हाला राशन पुरवठा दोन दिवस मिळणार नाही आहे. कारण की राशन पुरवठ्याचा राशन पुरवठ्याचा चा तर कोटा आज आलेलाच आहे, पण अजून अजूनपर्यंत जर तुम्हाला राशन मिळालं नसेल आणि तुम्हाला राशन घ्यायला जायचे असेल, त्या नागरिकांसाठी महत्त्वाची माहिती आहे. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, महाराष्ट्रातील नागरिकांसमोर राशन कार्डची खूपच मोठी अडचण निर्माण झालेली आहे. पण याबाबतची माहिती आपल्याला मिळालेली आहे, पण धान्य वाटप होणार नसल्याची माहिती ही राज्य सरकारकडूनच सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे पुढील दोन दिवस राशन दुकान धान्य वाटप बंद राहणार आहे. काय कारण आहे तर त्याबाबत आपण सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मंडळी, राशन कार्ड धारकांची संपूर्ण माहिती सेव्ह केली जात आहे व त्याचा क्लाउडचा मुदत संपल्यानंतर सर्व डेटा दुसरीकडे ट्रान्सफर करण्याचे पण काम सुरू आहे. म्हणून आणखीन दोन दिवसात या राशन धान्याचा वाटप ही सुरळीतपणे बंद राहणार आहे, ही माहिती समोर आलेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये अंदाजे सात कोटी भारतीय असून या माही महिन्यामध्ये आतापर्यंत फक्त पासष्ट टक्के राशन धान्याचा वाटप करण्यात आलेला आहे. पण काय आहे ना मंडळी की ई पॉस या मशीनच्या समस्येमुळे, म्हणजे हे मशीन बंद पडल्यामुळे राशन धान्याचा काळ हा बाजारामध्ये वाढण्याची भीती वाटत आहे. म्हणून दोन दिवस तरी राशन कार्ड बंद राशन धान्य वाटप बंद राहण्याची शक्यता वाटत आहे. तर मंडळी, ई पॉस मशीनची प्रक्रिया कशी राहणार आहे, चला तर ते पण मी तुम्हाला थोडक्यात सांगूनच देते. महाराष्ट्र राज्यामध्ये राशनवर मिळणाऱ्या या धान्य वितरण व्यवस्था प्रणालीचाच बोजवारा म्हणजे उडल्याचे चित्र हे दिसत आहे. ई पॉस मशीनवरती मिळणारे राशन व तिची प्रक्रिया ही अत्यंत धीम्य गतीने सुरू आहे. म्हणजे बघा, एखाद्या लाभार्थ्याला जर राशन धान्य मिळवण्याची वेळ आली तर त्या राशन कार्डची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी साधारणतः त्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात किंवा अर्धा तास यापेक्षाही जास्त वेळ लागत असल्यामुळे धान्य वितरण हे आता वितरण करणाऱ्यांना चांगलेच कठीण चाललेलं आहे. बघा मंडळी, जर एका राशन कार्ड धारकांना राशन हवे असेल तर त्यांना कमीत कमी पंधरा वीस किंवा अर्धा तास लाईनमध्ये उभं राहावं लागते, तेव्हा एका राशन कार्डची प्रक्रिया पूर्ण होत आहे. त्यामुळे या त्यांना खूप जास्त अडचणी जात आहे, म्हणजे अडचणींना सामोरं जावं लागत आहे.
जसे की जुन्या पद्धतीने ई पॉस हे आता मशीन बंद करून नवीन तंत्रज्ञान असलेली ई पॉस मशीन वितर वितरकांना देण्यात येणार आहे. आता E machine E P O S machine आता बंद करून नवीन तंत्रज्ञान असलेली ई पॉस मशीन वितरकांना देण्यात येण्यात आलेली आहे. पण मात्र जुन्या मशीनपेक्षाही नवीन मशीन ही चांगलीच त्रासदायक ठरण्यात ठरत आहे अस म्हणजे ठरत असल्यामुळे ग्राहकांना वितरकांना सुद्धा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याचे कारण काय आहे हे सर्व माहिती आपल्याला दोन दिवसात समोर येणार आहे की ई पॉस मशीन कसं काम करणार आहे की नाही करणार आहे, याबाबतची संपूर्ण अपडेट आपल्याला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करते. आणि आणखी काही अपडेट आली तर तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळूनच जाणार आहे. तर मंडळी, कोणत्या जिल्ह्यामधले ग्राहक जास्त वैतागले आहेत चला तर ते पण मी तुम्हाला सांगते. बघा, वाशिम जिल्ह्यामध्ये पाच डिसेंबरपासून धान्य वितरण सुरू झालेले आहे, पण ई पॉस मशीनच्या माध्यमातून धान्य वितरण हे सुरू झालेले आहे, पण अत्यंत धीम्या गतीने, म्हणजे ग्राहकांना पंधरा वीस किंवा अर्धा तास देऊनच देऊनच त्यांना धान्य मिळत आहे. पण राशन कार्डवर धान्य वितरण करण्याची वेळ लागत आहे, त्यामुळे ग्राहकांसह वित वितरकही सतत सर्व्हर डाऊनची क्षेत्राला खूप कंटाळलेले आहे. आणि अशाच प्रकारची जर परिस्थिती देखील संभाजीनगरमध्ये व इतर काही शहरामध्ये पण देखील झालेली आहे. हेच आहे सर्वात मोठी ई पॉस कंपनी मशीनचे कारण. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, का बरं दोन दिवस धान्य वितरण मिळणार नाही, का बरं हे करणार आहे, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद.